टिप नंबर 1, रात्री एक ग्लास पाण्यात जिरे भिजवा आणि रात्रभर तसंच ठेवा. सकाळी हलकेसे हे पाणी उकळा आणि त्यानंतर प्या. या जिऱ्याच्या पाण्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढतात आणि मेटाबॉलिझम वाढते. त्यामुळे पोटावर चरबी जमा होत नाही आणि असलेली चरबी वितळण्यासही मदत होते. टिप नंबर 2, डोळ्याखालील काळी वर्तुळे दूर करण्यासाठी रात्री झोपताना बदामाच्या तेलाने हलकेसे मालिश करून झोपा, लवकर फरक जाणवेल. टिप नंबर 3, हरभरा डाळ बडीशेपमध्ये मिसळून खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. टिप नंबर 4, उशीचे कव्हर हे कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने केस गळती, चेहऱ्यावर पिंपल्स अशा साऱ्या समस्या होऊ शकतात. टिप नंबर 5, खजूर खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. यामध्ये व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे रक्ताची पातळी सुधारण्यास मदत होते. टिप नंबर 6, न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासा भिजवून आरसा साफ केल्याने आरशावरील सर्व डाग काही सेकंदात साफ होतील. टिप नंबर 7, ज्या स्त्रिया पाठ सरळ करून बसतात त्यांना पाठदुखी आणि मणक्याची समस्या कधीच होत नाहीत. टिप नंबर 8, kitchen मधील टाईल्सवरील चिकट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एका लिंबूचा रस आणि व्हिनेगर टाकून टाईल्स पुसून घ्या. त्यामुळे ते त्वरित साफ होतील आणि चकचकीत देखील होतील. टिप नंबर 9, 2 ते 3 महिने खूप कमी मीठ असलेले जेवण करा. त्यामुळे तुमचे शरीर 90% आजारापासून दूर राहते. टिप नंबर 10, पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडे मीठ घालून त्याने घासा, भांडी लगेच स्वच्छ होतात. टिप नंबर 11, कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून प्यायल्याने उलट्या लगेच थांबतात. टिप नंबर 12, पोटात मुरडा पडत असेल तर बेंबीवर थोडी हिंग पावडर व थेंबभर पाणी एकत्र मिसळून लावा. टिप नंबर 13, जर किडनी स्टोन सुरुवातीच्या अवस्थेत असेल तर लिंबू पाणी पिणे खूप फायदेशीर ठरेल. लिंबाच्या पाण्यामध्ये नैसर्गिक सायट्रेट असते, जे स्टोन फोडून त्यांना तयार होण्यापासून रोखते. टिप नंबर 14, जर तुम्ही 40 पार केले असेल तर तुमच्या आहारात प्रोटीनयुक्त पदार्थाचा अधिक समावेश करून घ्या. टिप नंबर 15, कोणत्याही भाजीला फोडणी देताना आधी मोहरी टाका, मग जिरे, म्हणजे जिरे करपणार नाहीत. टिप नंबर 16, जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर ज्या ठिकाणी दुखत असेल त्या ठिकाणी 10 सेकंद दाबा आणि सोडा, नंतर 10 सेकंद दाबा आणि नंतर सोडा, असे पुन्हा पुन्हा करा. असे केल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 17, खोकला जास्त येत असेल तर मधात हळद आणि सुंठ पावडर किंवा आल्याचा रस घालून घेतल्यास खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर 18, रोज रात्री बेसिनमध्ये एक डांबर गोळी ठेवा. याने घाण वास येणार नाही, तसेच घरात झुरळेसुद्धा होणार नाहीत.
टीप नंबर 19, अननसच्या रसामुळे चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होते. अननसामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अननसाच्या रसामुळे आपल्या भेगा पडलेल्या टाचांना आराम मिळतो. अननसचा रस काढून चेहऱ्यावर लावा, त्वचा मऊ आणि नितळ राहण्यासही मदत होते. टीप नंबर 20, सफरचंदाचे सेवन केल्यास मानसिक आजार कमी होतात. सफरचंदामध्ये कर्साटिन नावाचं विशेष प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे, जे मेंदूच्या पेशी खराब होण्यापासून वाचवतं. सफरचंदाचं नियमित सेवन केल्यास मेंदूच्या पेशी निरोगी राहतात, ज्यामुळे पार्किन्सन्स, अल्झायमरसारख्या आजारांना प्रतिबंध होतो. टीप नंबर 21, तूर डाळ शिजवत असताना त्यात थोडेसे तेल आणि एक लसणाची पाकळी टाका. यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. टीप नंबर 22, अपचनामुळे तुमचे पोट खराब होत असेल तर आल्याचा तुकडा चघळा, ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. टीप नंबर 23, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करा आणि तेलकट पदार्थ कमी खा. टीप नंबर 24, केळीची साल डोक्याला लावल्याने केस गळणे थांबते. टीप नंबर 25, गंजलेल्या वस्तूवर लिंबू चोळल्याने गंज निघून जातो. टीप नंबर 26, घरच्या फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. जुने मळलेले पीठ आणि भाज्या वापरल्याने सांधेदुखीला आमंत्रण होते. टीप नंबर 27, रोज दुधात खारीक पावडर घालून घेतल्याने कॅल्शियमची कमतरता भासत नाही आणि कंबरदुखी, सांधेदुखी बरी होते. टीप नंबर 28, जर तुम्हाला गोड खावंसं वाटत असेल तर रोज एक तुकडा डार्क चॉकलेट तुम्ही खाऊ शकता. डार्क चॉकलेट खाल्ल्याने गोड खाण्याची इच्छा कमी होते आणि तसंच वजनही लवकर कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 29, पोटात जळजळ, आम्लपित्त किंवा तोंडात फोड आल्यास उकडलेला भात नेहमी खा. टीप नंबर 30, आपल्या मुलांना फळे आणि संपूर्ण धान्य आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला सबस्क्राईब करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. See you next video. Bye bye, take care.